गुड मॉर्निंग, नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रमजान हा महिना हा मुस्लिम समुदायामध्ये खूप पवित्र मानला जातो. तर हा 2 मार्चपासून चालू झाला आहे. पण रमजानचं एक वैशिष्ट्य आहे की दरवर्षी तो एक एक महिना अलीकडे येतो, कारण काय इस्लामिक कॅलेंडरनुसार तो 9वा महिना हा त्यांचा रमजानचा मानला जातो. तर ह्या वर्षी रमजान हा महिना नेमका उन्हाळ्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे रमजानमध्ये उपास करण्या अगोदर काही आपल्याला नियम हे माहीत हवेत की रमजान हा खूप पवित्र महिना आहे. ह्यामध्ये उपास करताना इफ्तार किंवा सेहरी असे दोन विभाजन येतात. तर सेहरी म्हणजे पहाटे सकाळी 4 वाजता तुम्हाला तुमचं अन्न घ्यायचं असतं आणि पूर्ण दिवस तुम्ही उपास करून इफ्तार म्हणजे रोजा सोडण्याची वेळ येते. मग सेहरी म्हणजे खूप पहाटे होतं आणि नंतर इफ्तार म्हणजे मध्ये 15 ते 16 तासाचं अंतर राहून मग तुम्हाला तुमचा उपास सोडायचा असतो. तर रमजानचे उपास करण्या अगोदर काही नियम काय आहेत की रमजानचे उपास हे नेहमी निरोगी व्यक्तीने करावेत, की वयोवृद्ध लोक, प्रेग्नंट बायका, लहान मुलं, जे लोक प्रवास करत आहेत, त्यांना कोणाला आजार आहे तर त्यांनी रमजानचे उपास करू नाहीत. तर सेहरीचा उपास करण्या अगोदर सेहरीमध्ये काय गोष्टी घेतल्या पाहिजेत? तर सकाळी दिवसभर आपल्याला ऊर्जा मिळेल या पद्धतीने आपल्याला खजूर किंवा मनुके किंवा सुके अंजीर जे आपल्याला दिवसभर ऊर्जा देतील अशा पदार्थांचं पहिलं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाण्याचं प्रमाण पण चांगलं ठेवायचं आहे, कारण काय सध्या उन्हाळा चालू आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेता तुम्हाला रसदार किंवा रसाळ फळं जशी आत्ता कलिंगड आहे किंवा तुमचं खरबूज आहे ह्याचं सेवन करायचं आहे. त्याहून एक आपलं चांगलं फळ आहे केळ, जे आपल्याला दिवसभर ऊर्जा देऊ शकतं. मेन जेवणामध्ये जर तुम्ही बघितलं तर चपाती किंवा पराठा नुसतं खाण्यापेक्षा तुम्ही त्याच्यामध्ये डाळी, भाज्या यांचा समावेश करून एक परिपूर्ण आहार जो संध्याकाळपर्यंत तुम्हाला पुरेल असा तुम्हाला योग्य प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाण्यामध्ये तुम्ही पाणी किंवा ज्यूस किंवा कोकम सरबत किंवा रूह अफजा असे पदार्थ घेऊ शकता. चहा आणि कॉफीचं सेवन शक्यतो टाळावे. मग पूर्ण दिवस 15 ते 16 तास तुमचा उपास झाल्यानंतर इफ्तार किंवा उपास किंवा रोजा सोडण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा पूर्ण दिवस पोटामध्ये अन्न नसतं. त्यामुळे पहिली गोष्ट आहे की तो उपास पाण्याने सोडावा, का तर आपल्या बॉडीला आपल्याला डिटॉक्सिफाय करायचं असतं. तुम्ही तेलकट, तुपकट पदार्थ किंवा खूप मसाले पदार्थांनी जर उपास सोडला तर तुम्हाला पोटाचे विकार हे नंतर होऊ शकतात जेव्हा तुमचे रोजे संपतात. त्यामुळे जेव्हा रोजा सोडण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही फळांचा समावेश पहिला करावा, मग पाण्यायुक्त समावेश करावा. आणि जेव्हा तुमचं मेन आहार घ्यायचा वेळ येते तेव्हा कार्बोदके जसं चपाती, गहू, ज्वारी, बाजरी ह्याचं तांदूळ ह्याचं कॉम्बिनेशन नॉनव्हेज किंवा व्हेजिटेरियन पदार्थांचा समावेश करून जसं हलीम आहे, खिचडा आहे किंवा खीर आहे हे करून तुमचा रोजा सोडावा. त्यामुळे असं जर तुम्ही एक महिना व्यवस्थित केलं तर कोणालाही त्याचा त्रास पुढे होत नाही. नमस्कार.